डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती कंठेश्वर येथे मोठ्या उत्साहात साजरी. पूर्णा तालुक्यातील मौजे कंठेश्वर येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती सोहळा मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. प्रारंभी सकाळी धम्मध्वजाचे ध्वजारोहण सरपंच सखुबाई कदम यांच्या हस्ते करण्यात आले. जयंती मंडळाचे अध्यक्ष संदीप भाऊ ढगे, प्रमुख वक्ते दादाराव पंडित, स्वागताध्यक्ष प्रेमानंद ढगे मंचावर उपस्थित होते. जयंती निमित्ताने रांगोळी स्पर्धा, रनिंग, लिंबू चमचा, संगीत खुर्ची, तळ्यात मळ्यात, स्मरणशक्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आल्यानंतर दुपारी भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज चित्राची भव्य मिरवणूक गावातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीदरम्यान संदीप भाऊ ढगे मित्रमंडळाच्या वतीने उपस्थितांना फ्रुटीचे वाटप करण्यात आले. तसेच मिरवणूक लहान लहान मुलांनी व संदीप भाऊ ढगे मित्रमंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यावर ठेका धरत अनेकांची मने जिंकली. या मिरवणुकीत मोठ्या रंगत पाहावयास मिळाली, तर तरुणांनी डीजेच्या तालावर ठेका धरत मिरवणुकीचा आनंद घेतला. या कार्यक्रमासाठी संदीप भाऊ मित्रमंडळ व तसेच गावातील सरपंच, ग्रामपंचायत तसेच लहान मुले मुली मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी संदीप भाऊ ढगे यांनी उपस्थितांचे आभार मानले.